हाय, मी अमिषा तोरसकर. मी तुमच्यासाठी एक छोटूसा व्हिडिओ घेऊन आली आहे, त्या म्हणजे ह्या ज्वेलरी रिगार्डिंग. मी तर मी तुम्हाला दाखवते, इथून सुरुवात करते की हे मंगळसूत्र तुम्ही बघू शकता किती भारी आहे यार, म्हणजे ऑसम वाटतंय, माझ्या लुकला फुल कंप्लीट करतं असं आहे. आणि पर्सनली मला हे एवढं आवडलं आहे ना यार, thank you ताई, मला हे तुम्ही म्हणजे एवढं भारी कलेक्शन दाखवल्याबद्दल. बघू शकता तुम्ही, एवढं भारी असं खूप खूप छान आहे. आणि हो, हे खूप अफोर्डेबल रेंजमध्ये आहे बरं का, तुम्हीही बाय करू शकता. प्लस त्याच्यानंतर हे जे चोकर आहे, आता ह्याला काय बोलतात I don't know, मी चोकरच बोलते. तर तुम्ही हे बघू शकता, हे वेलीचं आहे. आणि हे इयरिंग्स त्याच्यावरचे नाही आहेत, हे पहा, हे वाले इयरिंग्स आहेत, तुम्ही बघू शकता. सो हे ह्याच्यावरचे इयरिंग्स आहेत. ओके, then येतात ह्या ह्या इयरिंग्सचे, ह्याला पण काय बोलतात मला नाही माहिती, बट हे खूप छान वाटत आहेत, तुम्ही बघू शकता किती छान आहेत आणि एकदम अफोर्डेबल रेंज, don't वरी. आणि हो, तुम्ही ह्या पेजला नक्की फॉलो करा, तुम्हाला ह्याच्यापेक्षा भारी भारी ज्वेलरी त्यांच्या पेजला दिसतील, तुम्ही ते बाय पण करू शकता. आणि एकदम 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 भारी भारी कलेक्शन आहेत ताईंकडे. मी सध्या तरी हे एवढंच दाखवत आहे. ओके, तुम्ही अजून एक माझ्याकडे ज्वेलरी आहे जी मी त्यांच्याकडून बाय केली आहे, ती मी वेअर नाही केली आहे, सो मी ती तुम्हाला दाखवते. तुम्ही तुम्हाला जर ते हवं असेल तर तेही तुम्ही बाय करू शकता. Okay, wait, I am back. So जे आताच्या म्हणजे वेडिंग सीझनमध्ये जास्तीत जास्त ट्रेंडिंगमध्ये मध्ये आहे बरं का, दिस इज. आणि हे दोन आहेत, ओके, एक पण नाही. ह्याला काय बोलतात हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. ओके, हे दोन सर आहेत, बघू शकता तुम्ही, हा दोन सर आहे बरं का. आणि ह्याला काय बोलतात मी विसरली आहे, तुम्ही कमेंट करून सांगा हे काय आहे ते. बघा, खूप भारी वाटतंय ना. तर तुम्हीही ऑर्डर करा लवकरात लवकर, वेडिंग सीझन चालू होत आहेत. ओके, आणि हो, एक तर विसरली ते म्हणजे हे नोज पिन. आता जर आपण नथ तर भरपूर घालतो, हे जरा ट्रेंडिंगमध्ये आहे, तुम्ही बघू शकता ही नोज पिन खूप छान वाटते. Okay, then last but not least, सध्याच्या trending earrings, you can see this. मी हे कधी ना कधी दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की ट्राय करणार आहे, तेव्हा मी तुम्हाला नक्की याचा रिव्ह्यू सांगेल. सध्या तरी हे रिव्ह्यू एवढं भारी आहे ना यार, म्हणजे ऑसम, म्हणजे मला रिव्ह्यू देताना पण एवढा भारी वाटतंय ना, म्हणजे <laughs> बस स्पीचलेस झाले मी, because ह्या गोष्टीमुळे माझा लुक एवढा छान दिसतोय, तुम्ही बघू शकता.
सो तुम्ही लवकरात लवकर त्या पेजला आपल्या फॉलो करा, एस पी कलेक्शन या पेजला, आणि लवकरात लवकर भरपूर सारे ऑर्डर द्या. ओके, आणि मी जे ज्वेलरी दाखवले आहेत ते तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला बाय करायचं असेल तर तुम्ही नक्की त्या ताईंना मेसेज करा. Okay, so thank you so much.